परीक्षेच्या वेळी इंग्लिश स्कूलची अजब पनिशमेंट, फीस न भरल्याने मुलांना टेन्शन. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील सेंट जॉर्ज इंग्लिश स्कूलमध्ये अजब कारभार. मुलांची फीस न आल्याने परीक्षेच्या वेळी चक्क मुलांनाच पनिशमेंट देण्यात आली. मुलांना शाळेबाहेर बसवण्यात आले. पालकांच्या वतीने फादर यांना विचारण्यात आले. यावेळी फादर यांनी मला त्याबद्दल माहिती नाही अशी टाळाटाळीची उत्तरे दिली. पालकांनी शिक्षणाधिकारी यांना घटनेची माहिती दिली. यावर शिक्षणाधिकारी चव्हाण शाळेवर कारवाई करणार का असा प्रश्न जनतेतून उपस्थित होत आहे. यावेळी या ठिकाणी मुलांना शाळेतील आवारामध्ये बसवल्यामुळे मुलांनी आलेल्या एका पालकाच्या मोबाईलवरून आपल्या पालकांना संपर्क करून पालकांना घडलेल्या प्रकाराची सविस्तर माहिती सांगितली. यावेळी पालकांनी शाळेत धाव घेऊन आपल्या मुलांना भेटले. आपल्या मुलांना बाहेर पाहून सर्व पालक शाळेत येऊन पालकांनी नाराजी व्यक्त केली. यावेळी सर्व पालकांनी शाळेतील फादरला भेटण्यासाठी संपर्क केला, परंतु त्यांनी टाळाटाळ केली व पोलीस पाटील यांना मध्यस्थी करायला लावली व या सर्व पालकांनी आतमध्ये बोलून त्यांच्यासोबत चर्चा केली. यावेळी या ठिकाणी मुलांना शाळेमध्ये ज्या सुखसुविधा नाही त्यावर चर्चा केली. यावेळी या शाळेतील फादर यांना विचारणा केली असता मुलांना बाहेर का बसवले, फादर यांनी ही गोष्ट मला माहीत नाही असे टाळाटाळीचे उत्तर दिले व यानंतर हा प्रकार घडणार नाही असेही सांगितले. सुर्यवार्ता न्यूज, लासूर स्टेशन, प्रतिनिधी छत्रपती संभाजीनगर.
फी नाही भरलेली म्हणून.
किती फी?
बत्तीस हजार.
बत्तीस हजार. बाकी काही भरलेली आहे का पहिली?
नाही, मागच्या वर्षीची बाकी आहे, या वर्षी बाकी.
ठीक आहे, ठीक आहे. का बसवलं बाळा तुला?
फीज नाही भरवली म्हणून.
हां, किती बाकी होती?
Twenty four thousand.
हां, पेपर होते का?
हा, फायनल पेपर.
Final paper. त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं म्हणणं आहे फीज भरा, आम्ही तुम्हाला एक हॉल तिकीट देऊ, त्यांना तुम्ही मध्ये असा.
हं. फी नाही भरली तर?
मग इथं बसायचं.
ठीक आहे. फी नाही दिली म्हणून किती फी बाकी?
Twenty seven thousand.
Twenty seven. रोज बसवता का असं?
नाही, आजपासून पेपर चालू.
मग पेपर चालू असताना बसवलं. ठीक.